आष्टा तासगाव मार्गावर अंकलखोप, तालुका पलूस येथे अपघात टाळताना चालकाचा ताबा सुटल्याने आयशर पलटी होऊन झालेल्या अपघातामध्ये वाहनाचे मोठे नुकसान झाले आहे. सोलापूरहून शिराळ्याला जाणारा आयशर टेम्पो अंकलखोप येथे आला असता आयशर चालक ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात वाहन चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने वाहन रस्त्याच्या कडेला दहा ते बारा फूट खाली खड्ड्यात पलटी झाला. यामध्ये आयशरचे मोठे नुकसान झाले आहे. गुरुवार दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी पहाटे साडेचार वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. घटनास्थळी भिलवडी पोलिसांनी भेट दिली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की, सोलापूरहून शिराळा या ठिकाणी टेम्पो क्रमांक के ए अठ्ठावीस ए ए शहाऐंशी चोवीस हा सरकी पेंट घेऊन चालला होता. पहाटे साडेचार वाजता वाहनाला ओव्हरटेक करून जाण्याच्या प्रयत्नात असताना अचानक नागठाणेहून तासगावकडे जाणाऱ्या वाहन आडवे आले. त्या वाहनाला वाचवण्याच्या प्रयत्नात आयशर चालकाने वाहन रस्त्याच्या कडेला घेत असताना कडेला असलेल्या खड्ड्यात वाहन गेल्याने अपघात झाला. यामुळे दोन वाहनांचा अपघात टळला. अपघातात आयशर वाहनाचे मोठे नुकसान झाले आहे. यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.